ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. भाजपतर्फे कोल्हापुरात सर्व दाखले मोफत देण्याचे महाशिबीर. महाराष्ट्र राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या सहकार्यातून विजय जाधव व महेश जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय जनता पार्टीच्या वतीनं कोल्हापूर शहरामध्ये सर्व एक्क्याऐंशी प्रभागामध्ये रहिवाशी दाखला, उत्पन्नाचा दाखला, digital ration card, digital Aadhaar card, Aadhaar card update याचे महाशिबीर आयोजित केलं आहे.
सर्वसामान्यांना या दाखल्यांसाठी प्रचंड मनस्ताप सहन करावा लागतोय, हेलपाटे मारावे लागतायत. म्हणूनच भारतीय जनता पार्टीच्या वतीनं या शिबिरामध्ये सर्व दाखले मोफत दिले जाणार आहेत. सर्व शासकीय फी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं दिली जाणार आहे. सर्वसामान्य नागरिकांना हे दाखले लवकरात लवकर दिले जाणार आहेत. आज उत्तरेश्वर मंडलमध्ये भाजपा ओबीसी मोर्चा महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष संदीप कुंभार यांच्या पुढाकाराने हे शिबिर ऋणमुक्तेश्वर तालीम येथे हे शिबिर आयोजित केलं होतं. या शिबिराला नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत जवळजवळ साडेतीनशे नागरिकांनी याचा लाभ घेतला. यावेळी सुनील पाटील, भरत काळे, विराज चिखलीकर, विशाल शिराळे, दीपक काटकर, अमय भालकर, राहुल घाटगे, दिग्विजय कालेकर, सुशांत पाटील, अनिकेत अत्तिगरे, संतोष माळी, महेश यादव, सार्थक खटावकर, ऋणमुक्तेश्वर तालीमचे अध्यक्ष व त्यांचे कार्यकर्ते व उत्तरेश्वर मंडलमधील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विजय बकरे, कोल्हापूर.